मंडळी नमस्कार. एक व्हिडिओ मी याआधी केला होता की वकिली म्हणजे न्याय देण्याची व्यवस्था की ब्लॅकमेल करण्याची व्यवस्था? काय वकिली, षडयंत्र की न्याय देण्याची व्यवस्था? म्हणजे एकच वकील वारंवार अनेक प्रकरणामध्ये तशाच समान प्रकरणामध्ये जेव्हा येऊ लागतो तेव्हा त्या वकिलाविषयी आपल्या मनामध्ये शंका निर्माण होते, असा विषय मी मांडलेला होता. आणि त्याच व्हिडिओमध्ये एक मुद्दा मांडला होता की राजकारण्यांनाही आता सावध होण्याची वेळ आहे. म्हणजे मी जे प्रकरण तुम्हाला आता सांगणार आहे त्या प्रकरणात मी नाव कोणाचं घेणार नाही, तुम्हाला लक्षात येऊन जाईल काय प्रकरण आहे ते. त्यात राजकारण्यांना हा धडा आहे. म्हणजे आपल्याकडं मुकी हकना बोंब असा एक, म्हणजे मधले शब्द मी गाळतोय, हकना बोंब असं म्हटलं की मुकीचा काय संबंध तुमच्या लक्षात येईल, तसा प्रकार राजकारण्यांच्या बाबतीत होत असतो. म्हणजे राजकारण्यांना हे प्रकरण म्हणजे असा एक धडा असणार आहे की घेताल का बेनामी प्रॉपर्टी असा प्रश्न विचारला जाईल. घ्याल का बेनामी प्रॉपर्टी बाबा आता? कारण तुमच्या बेनामी प्रॉपर्टी घेण्याच्या प्रकारामुळे जो काही पुढे प्रकार होत असतो तो फार भयंकर असतो. म्हणजे आमचे एक मित्र आहेत, वयस्कर आहेत पण मित्र आहेत, त्यांच्याकडे त्यांच्या नावाने काही बेनामी प्रॉपर्टी बीड जिल्ह्यातल्या नेत्यांनी घेतलेली होती. बीड जिल्ह्यातल्या नेत्यांनी, म्हणजे सांगतो स्पष्टपणे, दीर्घकाळ त्यांच्या नावावरती प्रॉपर्टी होती, दीर्घकाळ. म्हणजे हे फक्त हे दोघांनाच माहीत की आपली प्रॉपर्टी याच्या नावाने, यांना माहीत की आपल्याकडे असलेली प्रॉपर्टी ही आपल्या मित्राची आहे, आपली नाही आहे, ती सोय म्हणून आपल्या नावावर करण्यात आलेली आहे. खूप वर्षानंतर त्यांनी ती प्रॉपर्टी बिनधास्तपणे आपल्या मित्राच्या नावावर करून दिली परत. म्हणजे बेनामी प्रॉपर्टी घेणाऱ्याने सुद्धा कोणाच्या नावावर घ्यावी हे सुद्धा बघायला पाहिजे. आता हा सगळा जो प्रकार तुम्हाला मी सांगणार आहे तो बेनामी प्रॉपर्टीचा आहे, किस्साच आहे बेनामी प्रॉपर्टीचा. गंमत अशी असते की एक मोठा नेता आहे ज्याला आपल्या भविष्यातल्या गोष्टीसाठी काही कराव्या, पोरींचे लग्न आहेत, मोठे काम आहेत, त्यासाठी 4-2 एकर जमीन, 4-2 पेक्षा जास्त घेऊन ठेवावी असं वाटतं. मी नेत्याचं नाव सांगणार नाहीये, कारण नाव सांगितलं की पुन्हा बोंबा बोंब, प्रकरण कळावं हा आपला हेतू आहे. मग ते काय करतात नेता की इकडे थोडी इकडे थोडी, 4-2 पैसे राजकारणातून आलेले, नेता म्हटल्यावर राजकारणातून पैसे येणार, आणि ते आपल्या कुटुंबाची पुढची व्यवस्था म्हणून 4-2 एकर जमीन, 2चे 2 आकडी होऊ शकतं, 20 होऊ शकते, अशी जमीन वेगवेगळ्या ठिकाणी घेतात.
आणि ती घेताना काळजी अशी घेतात की ती आपल्या नावावर घेतली जाऊ नये, कारण नेता ना एवढी प्रॉपर्टी कुठून आली असा प्रश्न पुन्हा कोणी विचारायला नको. जसा आज विचारला जातो तसा त्यावेळेला विचारला जात नव्हता. त्यावेळेला रजिस्ट्रीचं वैशिष्ट्य असं होतं की आताच्या सारखं Aadhaar card, PAN card, thumb घेऊन रजिस्ट्री होत नव्हती. म्हणजे समजा sushil kulkarni त्या काळात जमीन खरेदी करत असेल, ते शक्य नव्हतं मला, पण समजा उदाहरण म्हणून समजा sushil kulkarni खरेदी करत असेल तर sushil kulkarni म्हणाला की बाबा माझा मेवणा आहे, मेवण्याच्या नावाने करा, बायकोचा भाऊ त्याच्या नावाने करा, सुरक्षित जागा तीच असते ना, बायकोचा भाऊ, मग बायकोच्या भावाच्या नावानं करा किंवा अजून कोणाच्या नावाने करा, अजून कोणाच्या म्हणजे पुतण्याच्या नावावर करायची, म्हणजे बायकोचा भाऊ, पुतण्या. आता लेकरं नसल्यावर पुतण्याच्या करावं लागतं ना, मुलगा नसला की पुतण्याच्या करावे लागतं. अशा वेगवेगळ्या माणसाच्या नावावर ही प्रॉपर्टी केली जाते. आणि त्या नेत्याने असंच आपल्या बायकोच्या भावाच्या नावावर करून टाकली. त्यालाही माहित नाही बिचारायला की आपल्या नावावर प्रॉपर्टी केली आहे, काय झालंय, काहीच माहित नाही. आता अशी अनेक ठिकाणी प्रॉपर्टी केली गेली. आणि पुढे जेव्हा कुटुंबातले प्रसंग आले, मोठा खर्च करण्याचे, लग्न विग्न, घर बांधणं, असं काही जेव्हा प्रसंग आले तेव्हा ती प्रॉपर्टी आपल्या मित्राला विकली. बरं, विकली कशी? जवळचा मित्र, अरे माझी एवढी जमीन आहे ती तू लावून घे, मी त्याला सांगतो बायकोच्या भावाला तुझ्या नावानं करून द्यायला, त्याच्या नावानं. मग त्यातून लग्न उरकली, बांधकाम उरकलं, सगळं उरकलं, आपला प्रचार उरकला, सगळी कामं त्यातून उरकली. बघता बघता घेणारा आणि देणारा दोघंही गेले, घेणारा आणि देणारा दोघंही गेले. मोदींच्या कृपेनं जमीन गेली आधार कार्डावर आणि जमिनीचे सगळे लाभ मिळू लागले DBT, direct bank transfer. आणि मग ज्याच्या नावावर जमीन होती त्यांना कळलं की आपल्या गेलेल्या माणसाच्या नावावर जमीन आहे. ते आले, आता जमीन यांनी ना घेतली ना दिली, जे काही संबंधच नाही, एक रुपया दिला नाही, एक रुपया घेतला नाही, फक्त जमीन सोय म्हणून नावावर केलेली. ते आले आणि बसले, गे जाणारा तर गेला, आता आमची जमीन आम्हाला परत द्या. आता दोन्हीकडेही माणूस गेलेला असल्यामुळं शिल्लक राहिलेल्या बाईच्या प्रती सहानुभूती, आमची जमीन, आमची जमीन, आमची जमीन, असा गोंधळ उडू लागला. मग काय, मीडियात बातम्या, बोंबा बोंब, मग केस, कोर्ट केस, आणि मग ते कोणी मंत्री झालेलं, कोणी आमदार झालेलं, कोणी काही झालेलं, कोणी सगळंच गमावलेले, ज्याने काही काही लोकांनी सगळंच गमावलंय. म्हणजे भाऊ गेला म्हणून प्रतिष्ठा गेली, मेवना गेला म्हणून सगळं संपलं. आणि आता जे काही उरलं सुरलं आयुष्य आहे ते बिचारे आपल्या असलेल्या प्रॉपर्टीवर जगतात, त्यांच्याही पाठीमागे शुक्ल काष्ट लागलेलं. त्यामुळं कुणाचा पायपोस कुणाला नाही. आणि मीडियात मात्र बातम्यांची हाईप. मग चर्चा झडू लागल्या, मुलाखती होऊ लागल्या, ही जमीन आमची, ही जमीन त्यांची, यांची लुटली, त्यांची लुटली. मुळात प्रश्न असा पडतो, ज्या नेत्यानं बेनामी प्रॉपर्टी घेतली त्या नेत्यानं यांच्या नावावर करताना हा विचार नव्हता केला की एवढं पुढे वाताहत होणार आहे. आणि दुसरं, एका शिक्षकाच्या मुलांची प्रॉपर्टी एवढी कशी होईल की जी करोडो रुपयातल्या किमतीची असेल आणि घेता येऊ शकेल? हा प्रश्न मीडियाला कधी नाही विचारावा वाटला, कधी नाही विचारावा वाटला. जाऊ दे, त्यांना काय करायचं आपल्याला. कारण कसं आहे, जिथे सगळ्यांचेच घोळ असतात तिथे एका बिचाराला काय दोष द्यायचा? म्हणजे बेनामी घेणाऱ्याचा दोष, कारण त्यांना तर काय हकना बोंब सांगता येत नाही, म्हणता येत नाही. ही आमच्या लोकांनी निनावी घेतली होती, बेनामी घेतली होती असं म्हणता येत नाही, कारण घेतली तर का घेतली असा प्रश्न मीडिया विचारेल. ही आमची नाही असंही म्हणता येत नाही, ही आमची आहे असंही म्हणता येत नाही. आता पदरात इस्तू पडलाय तर पदर जाळून घेण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नसतो. फक्त मीडिया ज्या विषयाला हाईप देतो ना त्यांना वस्तुस्थिती कळावी म्हणून नाव न घेता ही कहाणी सांगितली आहे. खाजगीत विचाराल तर नाव सांगेल, व्हॉट्सअप कॉलवर रेकॉर्ड न करायच्या अटीवर. नमस्कार.